अशीच एक रविवारची चिंब ओली दुपार आणि आम्ही निघालो नवी मुंबईपासून सुमारे 2.25 तासाच्या जर्नीवर. शिवाजी महाराजांचं मंदिर भिवंडीला झाल्यापासून बघायची इच्छा अनावर होत होती. मस्त हिरव्यागार शेतातून थोडासा अरुंद रस्ता आणि समोर मंदिराचा कळस दिसला. Friends, welcome to the new episode of the VJ Show. आज हम आए हैं Chhatrapati Shivaji Maharaj Mandir, maradepada, Bhiwandi में. तो आइए जानते हैं इस मंदिर के बारे में. Most awaited episode for me. Parking करून समोर जाताच पहिले भोलेबाबांचं दर्शन. मंत्रमुग्ध करणारी मूर्ती, बघतच बसाल. महाराजांची स्पेशालिटी होती त्यांचे किल्ले आणि मावळे. एंट्रन्स जवळ त्यांचे पायदळीची झलक दिसते. हत्ती, घोडे आणि स्ट्रॉंग मावळे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव योगेश दलवी. या मी शिवक्रांती प्रतिष्ठानचा विश्वस्त आहे आणि गेल्या 7 वर्षापासून या मंदिराची पूर्ण देखभाल माझ्याकडे होते आणि आता पण माझ्याकडे त्यांनी सोपवलेली आहे.
अच्छा, वा वा, छान. तर तुम्ही थोडं सांगा ना मंदिराबद्दल, म्हणजे कसं बनलं आणि
या मंदिराचा भूमिपूजन 2018 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते झाला. तर या मंदिराचं काम पूर्ण व्हायला टोटली 7 वर्ष लागली. म्हणजे 7 वर्षात खूप चांगले दिवस पण आले आणि वाईट दिवस पण आले. जे आमचे संस्थापक अध्यक्ष राजू चौधरी त्यांच्या कुटुंबावर कोरोनाच्या काळात खूप भयंकर परिस्थिती आली. म्हणजे एक आई आणि 2 भाऊ त्यांनी गमावले. पण जेव्हा मनात विडा उचलला होता नाही काय का महाराजांची काहीतरी कृपा असेल, हा, तर एक छोटासा विडा उचलला का महाराष्ट्राला जी 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिराची आवश्यकता होती, ते मंदिराच्या मनात ध्येय धरून आपल्या छातीवर दगड धरून, म्हणजे जो जेवढा दुःख असेल तो विसरून जसं महाराष्ट्राला हवा असेल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर त्यांनी इकडे साकारलेलं आहे.
खरंच मस्त मस्त. आणि इथल्या लोकल लोकांनी पण खूप मदत केली असं म्हणतात, म्हणजे
हो, नक्कीच. म्हणजे खूप सुभक्त आहेत का त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी इकडे मदत केली. आणि इथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहता, जे अयोध्येतील शिल्पकार आहेत अरुण योगीराज, त्याच शिल्पकाराने घडवलेले. आणि महाराजांची काहीतरी आपण बोलतो ना आशीर्वाद असेल, म्हणजे राजीवनी 2018 रोजी तो शिल्पकार निवडला आणि 2022 रोजी तो शिल्पकार मोदीजींनी निवडला.
हो हो, त्यांनी घडवून घेतलं हे.
म्हणजे काहीतरी महाराजांची कृपा असेल.
हा, नक्कीच.
आणि या मंदिर असून एक शक्तीपीठ आहे. म्हणजे येणारे ते शिवभक्त की महाराजांची मूर्ती पाहून तर नक्कीच भावूक होते. आणि या मूर्तीमध्ये दोन रूप आहेत महाराजांचे. सकाळी महाराज थोडे शांत असतात आणि संध्याकाळी महाराजांचा रूप आहे तो आसरा असते. म्हणजे जे शिवभक्तांची ओढ असते त्यांना बघून तर आम्हाला वाटते की महाराज नक्कीच आपल्यामध्ये आहेत. आणि आपण जो बाजूचा परिसर बघतो, या मंदिर नसून एक शक्तीपीठ उभारलेलं आहे.
मस्त.
म्हणजे येणाऱ्या काळात तिथे hospital, education college, IPS, PSI, वारकरी संप्रदायासाठी गुरुकुल, वसतिगृह असे अनेक प्रकल्प इकडे उभे राहणार आहे.
वा वा.
आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात पूर्ण महाराजांचा इतिहास साकारलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहता महाराज म्हणजे जी महाराष्ट्रांची संतांची भूमी म्हटली जाते, त्या संतांच्या भूमीपासून महाराजांच्या जन्मापासून तर राज्यदिशा सोडल्यापरत त्याच्यानंतर राजे संभाजीराजांचा चित्र रेखाटलं, त्याच्यानंतर तारा राणी त्यांचं पूर्ण चित्र या मंदिरात रेखाटलं.
हो, आता
आणि आपण पाहू शकतो की महाराजांच्या काळातल्या तोफा आहेत त्या पण पूर्ण इकडे ठेवलेल्या आहेत आणि जे शस्त्र आहेत ते पण इकडे ओरिजिनल ठेवलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या जी युवा पिढी आहे ते महाराजांचा इतिहास विसरत चाललेला आहे. या माध्यमातून नक्कीच त्यांना महाराजांचा पूर्ण इतिहास साकारलेला आहे, ते नक्कीच त्यांना त्या गोष्टीचा अभिमान वाटेल.
नक्की ना. मस्त sir, thank you very much माहिती दिल्याबद्दल.
आणि नक्कीच जे शिवभक्त इकडे येतात तर आमची त्यांना नम्र विनंती आहे की जो आपला महाराष्ट्रीयन पोशाख आहे तो पोशाखच परिधान करून आपण या मंदिराकडे यावे.
हा,
आपण जसे एखाद्या गड किल्ल्याची परिस्थिती झाली तशी आपल्याला या मंदिराची होऊन द्यायची नाही. म्हणजे वर्षानुवर्ष मंदिर आपल्याला सुरक्षित ठेवायचे. म्हणजे जे आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी आणि शिवक्रांती प्रतिष्ठान यांनी पूर्ण मंदिर हे महाराष्ट्रासाठी या देशासाठी अर्पित केले. म्हणजे याची व्यवस्था, याची निगा कशी राखायची हे प्रत्येक शिवभक्तांनी इकडे आल्यावर नक्कीच करावी, हीच नम्र विनंती.
खरंय.
जय श्री.
मस्त सर, thank you. जय शिवराय.
छत्रपती एवढे सुखलोलुप जीवन जगले असतील का? त्यांच्या परंपरेतील असंख्य नररत्ने क्षणिक मोहापायी घेतलेल्या व्रतापासून विचलित झाली असतील का?
छत्रपती शिवाजी महाराज भारताच्या इतिहासातील महान धाडसी आणि दूरदर्शी राजा होते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. वडील शहाजी भोसले आणि आई जिजामाता. महाराजांनी मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज सारख्या बलाढ्य सत्तांशी लढा देऊन स्वतंत्र मराठा राज्याची स्थापना केली. महाराजांनी रयतेशी आपुलकीचं नातं ठेवलं. प्रशासनात न्याय आणि नीतीला महत्त्व दिलं. 1674मध्ये रायगडावर थाटामाटात महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांना छत्रपती पदवी देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज कुशल योद्धा तर होतेच, पण दूरदृष्टी असलेले आणि रयतेचे खरे रक्षणकर्ता म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांचं जीवन लाखो लोकांना प्रेरणा देतं.
दर्शन घेताना सर्वप्रथम मंदिर आहे भोलेबाबा आणि आई तुळजाभवानीचं. आणि मेन गाभारा Chhatrapati Shivaji Maharaj, त्यांची मूर्ती बघितल्यावर स्तब्ध व्हाल. बघता बघता छाती फुलू लागेल. दंड आणि नसातून रक्त सळसळत असल्याची जाणीव होईल. आई जिजामाताचं मंदिर खूप छान आहे. त्यांची मूर्ती बघून नमन करावं असं वाटतं. एवढे चांगले संस्कार देऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखं एक थोर व्यक्तिमत्व बनवलं. खरंच जिजामाईला नमन. परतीत पुन्हा एकदा भोलेबाबांना नमस्कार केला. लाईट्स लागल्यावर ती मूर्ती अद्भुत वाटत होती. वेगळंच तेज आलं होतं मूर्तीवर. जय भोले. पार्किंगसाठी भरपूर जागा त्यांनी सोडली आहे आणि खाण्यापिण्याचे स्टॉल भरपूर आहेत. हा, वडापाव जरूर टेस्ट करा आणि एकदम मस्त चहा अद्रकवाली.